हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. तर आता इथे इंद्राला राणीची आठवण येत असते, कारण राणी जी आहे ती आता माहेरी गेलेली असते आणि ती त्याला असं वाटतं की मला भासच झालेला आहे, पण प्रत्यक्षात राणी जी आहे ती त्याच्या रूममध्ये आलेली असते आणि ती तिचं सामान बॅगमध्ये ठेवत असते. त्यावेळी आता इंद्रा बोलतो की हे माझा भास आहे की राणी खरंच आली आहे. तेवढ्यात राणी बोलते की नाही, हा तुमचा भास नाही आहे, मी खरंच इथे आलेली आहे. तर त्यानंतर राणी एवढंच बोलते आणि त्यानंतर इंद्रा खुश होतो. इंद्रा बोलतो की खरंच राणी तू घरी आलीस पुन्हा? तर राणी म्हणते की जास्त खुश होण्याची गरज नाही आहे, कारण मी फक्त इथे माझ्या आईसाठी आली आहे. माझ्या आईला माहीत नाही ना आपल्या दोघांमध्ये काय चाललं आहे ते. तर त्यावेळी इंद्रा जो आहे तो राणीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी जे आहे ते बोलते की मला असं तुमच्यासारखं सगळ्यांना दुखवता येत नाही. माझ्या आईची मनस्थिती आता सध्या बरी नाही आहे, त्यामुळे इतक्यात सांगणं मला तिला योग्य वाटलं नाही आणि म्हणूनच मी घरी निघून आले. बाकी काही नाही, आपल्यात पहिल्यासारखं असं कुठलंच नातं उरलेलं नाही आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी काही करावं आणि तुम्हीही माझ्यासाठी काही करू नयेत. राणी स्पष्टच इंद्राला सांगून टाकते. तर त्यावेळी इंद्रा बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी मात्र त्याला एक शब्दही पुढे काही बोलू देत नाही आणि रूममधून निघून जाते. इंद्रा तिला थांबवण्याचा प्रयत्नही करत असतो, पण तरीसुद्धा राणी तिथे एक क्षणही थांबत नाही आणि बाहेर निघून जाते. इकडे उर्मिला रूममध्ये विक्रांतला बोलत असते, विक्रांत मला कळत नाहीये हे बुवांचं प्रकरण नक्की काय आहे. तर त्यावेळी विक्रम बोलतो की हे बघ, तुला खरंच माहिती नाही ना, चल मी तुला सांगतो. एक असते राणी आणि एक असतो राजा. तर आता राणीचा जो काही बाप आहे तो हरवला आहे, पण तो फक्त हरवला नाहीये, त्याला गायब केलेला आहे. तर आता तुला सगळी काही स्टोरी सांगतो असं म्हणत हा विक्रम जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं काही सांगू लागतो. बुवा अगोदर कुठे गेले होते, बुवांना टेन्शन होतं म्हणून बुवा जे आहे ते आता दारू पिण्यासाठी इथे अड्ड्यावर आलेले असतात आणि विक्रमला हे सगळं काही माहीत असतं. बुवा जे आहे ते एकामागोमाग एक खूप सारे पॅक्स पितात आणि त्यानंतर आता बुवांना ते सहन होत नाही, त्यांना धड चालताही येत नाही. ते फक्त त्या टेन्शनमध्ये असतात, जे टेन्शन लग्नामध्ये, राणीच्या लग्नामध्ये घडलं होतं, ज्यामुळे बुवा एवढे डिस्टर्ब होते. त्यांना वाटत होतं की मी माझ्या जावयाला मारायला निघालो होतो आणि हे जर सगळ्यांना कळलं तर काय होईल. त्यांना तेच गिल्ट सतवत होतं. तर बुवा जे आहे ते तिथून निघालेले असतात. दारू पिऊन झाल्यानंतर बुवा रडणे येत असतात, पण त्यांना धड चालताही येत नसतं. एका ठिकाणी बुवा पडतात आणि त्याच ठिकाणाहून आता गजा तिथे आलेला आहे आणि गजाने बुवांना असं पडलेलं पाहिलेलं आहे.
विक्रम हे सगळं उर्मिलाला सांगत असतो. गजाला जेव्हा कळतंय की बुवा इथे पडले आहेत, तेवढ्यात गजा जो आहे तो विक्रमला फोन लावतो आणि विक्रमला फोन करून सगळं काही सांगतो आणि विक्रमने त्यानुसारच आता प्लॅन सुरू केलेला आहे. विक्रम हे सगळं उर्मिलाला सांगत असतो. त्यावेळी उर्मिला प्रचंड खुश झालेली आहे, कारण तिला वाटतं की कुठेतरी आत्ता हा प्लॅन आपला वर्क होतोय. त्यामुळे उर्मिला तर प्रचंड खुश असते आणि विक्रमही. त्याचनंतर पुढे विक्रम सांगू लागतो, गजाने एका माणसाला बोलून, एक ऑटो बोलून त्या राणीच्या बुवांना तिथून हलवलं आणि अशा एका ठिकाणी नेले जिथे कुणीही पोहोचू शकत नाही, असं तो उर्मिलाला सांगत असतो. आणि इकडे राणी जी आहे ती रूममधून निघून गेलेली आहे आणि इकडे इंद्रा जो आहे तो राणीचाच विचार करत असतो. तो बोलतो की मी राणीला खूप हर्ट केला आहे, त्यामुळे तिला थोडासा तिचा वेळ देतो, जेणेकरून तिलाही त्या तणावातून बाहेर यायला जमेल. तर आता इथे इंद्रा त्याच विचारात असतो, पण राणी मात्र आता स्वतःलाच दोष देत असते. इकडे विक्रम तेच उर्मिलाला सांगत असतो. विक्रम बोलतो की आता बघ, आता या राणीला मी आनंदीच राहू देणार नाही. तर आता इथे ही जी उर्मिला आहे ती बोलते की पण विक्रम, या सगळ्यामुळे तुला कळतंय का, त्या बुवांना शोधण्यासाठी राणी आणि इंद्रा जे आहे ते एकत्र येतील. तर आता विक्रम बोलतो की नाही, असं होऊ शकत नाही. तर आता इथे विक्रमने गजाला सांगितलेलं आहे की त्यांना अशा ठिकाणी ठेव ज्या ठिकाणी त्यांना कोणीही शोधू शकणार नाही. तर आता इकडे गजा जो आहे तो खुश झालेला आहे, कारण आता ह्या कामामुळे त्याला पैसेही मिळणार आहेत, त्यामुळेच तो खुश असतो. आता ऑटोला बोलून इकडे गजाने बुवांना तिथून तर हलवलं आहे आणि इकडे विक्रम जो आहे तो उर्मिलाला हेच सांगत असतो, नाही आता सगळं काही आपल्या मनासारखं होणार आहे. इंद्रा आणि राणी जवळ येऊ शकत नाही, कारण या सगळ्याचा ब्लेम बुवांना कोणी गायब केलं या सगळ्याचा ब्लेम मी इंद्रावरती टाकणार आहे आणि राणीला सतत हे कळू देणार आहे की हे सगळं फक्त इंद्रानेच केले. आणि हे ऐकून तर ही उर्मिला प्रचंड खुश होते, हसायला लागते. तिला वाटतं आता त्या तिच्या नवऱ्याने खूप मोठं काम केलेलं आहे, त्यामुळे ती त्याच्यावरती प्रचंड खुश होते आणि त्याला बोलते की खरंच तू खूप छान प्लॅन केला आहेस आणि खूप छान वर्कही केला आहेस. तर आता इकडे राणी जी आहे ती बाहेर येताच तिला सगळं काही आठवतं, इंद्राने तिच्यासाठी काय काय केलं, प्रपोज करण्यासाठी किती तयारी केली होती. ती आता स्वतःच्या मनाला म्हणत असते की आत्ता आता मी माझ्या मनासारखं जगत होते, आत्ता आता मला त्यांच्याबरोबर ती जगायला आवडायला लागलं होतं आणि त्यांच्यासोबत वेळही घालवायला आवडत होता. पण हे काय होऊन बसलं, माझ्या नशिबात कधी सुख लिहिलेलंच नाही आहे का? ती स्वतःलाच कोसत असते, का माझ्यासोबतच असं होतं. तर आता ती इंद्राचाही विचार करत असते.
आणि राणी खूप रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. तिला आता या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. तिला सतत तेच आठवत असतं, इंद्राने फक्त तिला त्रास देण्यासाठी तिच्यासोबत लग्न केले आणि आता तर तिचे बुवाही मिळत नाही. बुवांना किती त्रास होत असेल. त्यांच्या डोक्यात सतत हाच विचार येत असेल की मी माझ्या जावयाला मारायला निघालो होतो आणि त्याच विचारामुळे आज बुवा माझे सापडत नाहीत. कुठे असतील बुवा? हे सगळं फक्त त्यांच्या चुकीमुळे घडलं आहे. त्यांनी एवढी मोठी चूक केली नसती तर आज माझे बुवाही इथेच असते. तर आता इथे राणी जोरजोरात रडत असते, पण तिचं ऐकून घ्यायला देखील कुणी नसतं आणि तिला सावरायलाही कुणी नसतं. राणी आता एकदम एकटी पडलेली आहे. ती अगदी मोठ्याने रडत बसलेली आहे. तर आता इकडे इंद्रा जो आहे तो बोलतो की नाही, आता राणीला सावरायला गेलो तरीही ती माझं ऐकून घेणार नाही. आता तिच्याशी बोलून काहीही फायदा नाही. तिला एकटीला सोडायला हवं. ती तिलाच कोसत बसलेली आहे. का माझ्यासोबत असं वाईट होतंय? का मी खुश राहू शकत नाही? मी आनंदाने जगू शकत नाही का? तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी राणी जी आहे ती रोजच्याप्रमाणे तुळशी पूजा करत असते आणि त्यावेळी ती देवाकडे एकच प्रार्थना करते, देवा माझ्या बुवांना सुखी ठेव, जिथे असतील तिथे सुखी ठेव, बाकी काहीच नकोय तिला. तर आता इथे मनोभावे ती पूजा करत असते आणि तिने देवाकडे फक्त एवढंच मागलेलं असतं. तर मालती तिला पाहते की ही इथे पूजा करत आहे. मालतीला प्रचंड राग येतो. तिला फक्त एवढंच वाटत होतं की एवढं सगळं होऊन सुद्धा ही मुलगी इथे काय करते, हिने हे घर सोडूनच जायला पाहिजे होतं, निदान त्या बुवांसाठी तरी हिने जायला पाहिजे होतं. हिला काही काळजी वगैरे आहे की नाही स्वतःच्या बापाची, असं म्हणत ती जाते आणि राणीचा हात पकडते आणि तिला धक्का देते. राणी तेवढ्यातच खाली पडते. राणीच्या हातातलं ताट वगैरे देवाचं सगळं काही खाली पडतं. राणी घाबरते. अचानक तिच्याशी त्या असं का वागताय हा प्रश्न तिला पडतो. त्यावेळी राणी खाली पडल्यानंतर ती तिचा हात पायाखाली चेपते आणि त्यावेळी राणी ओरडू लागते की मॅडम तुम्ही काय करताय, अहो मला त्रास होतोय. मालती तिचा थोडाही विचार करत नाही. मालती बोलते की अगं तुला लाज कशी वाटत नाही, तू आणखीन सुद्धा या घरातच आहे, तुझा बाप तिकडे कुठे गेलाय त्याचा काहीच तपास नाहीये आणि तरी सुद्धा तुला इथेच राहायचे, तुला अजिबात काळजी नाहीये का तुझ्या बापाची? काय ते गळ्यात गळे घालून रडत होते आणि आता कुठे गेली ती काळजी? मला सांग, तू या घरात फक्त पैशासाठीच राहतेस का गं? आज जर तुझा बाप घरी नाहीये म्हटल्यानंतर तू त्याला शोधायला हवं ना, मग इथे काय करतेस? तुला किती पैसे हवेत सांग बरं एकदाचं, पैसे घे बाई आणि निघ बाई इथनं कायमचं, मला तुझं तोंडही पाहायचं नाहीये. मला ती खूप काही बोलत असते. त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की मॅडम प्लीज असं बोलू नका, मला माझ्या बुवांची काळजी आहे पण अशी ती दाखवता येत नाहीये, मला खूप वाईट वाटते आणि मी शोधण्याचाही प्रयत्न केलाय पण मला कुठेही ते सापडतच नाहीयेत, मी काय करणार? तर त्यावेळी इथे मला ती बोलते की थोडीशी जरी लाज शिल्लक असेल ना तर जा बाई इथनं निघून कायमची इथं हे घर सोडून.
मालती खूप काही बोलत असते, पण राणी जी आहे ती बोलते की मालती मॅडम, माझा हात खूप दुखतोय, सोडा मला. पण मालती धक्का देऊन तिला सोडते आणि तिला शेवटची वॉर्निंग देते, इथून कायमचं निघून जा, नाहीतर बघ, तुला वाटत असेल मला काहीही माहीत नाही, मला माहीत आहे तुझ्यात आणि इंद्रामध्ये आता पहिल्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे, तरीसुद्धा इथे राहतेस तू. तर आता मालती राणीला धमकी देते, जा इथनं, कायमचं निघून जा, पुन्हा मला तुझं हे तोंडही दाखवू नको. राणी इथेच रडत बसते. राणीला खूप वाईट वाटते या गोष्टीचं की तिच्यासोबत ती असं वागते. इकडे इंद्रा जो आहे तो बाहेर राणीची वाट पाहत असतो. तो ऑफिसला निघालेला असतो आणि त्यावेळी तो राणीची वाट पाहत असतो. राणी दररोज त्याला डब्बा आणून देत असते. त्यावेळी तो बोलतो की राणी, तू अजून आली कशी नाहीयेस? चल ना राणी, पटकन, उशीर होतोय. मी तिला आवाज देऊ का? असा प्रश्न आता इथे इंद्राला पडतो आणि त्यावेळी तो आवाज द्यायला पुढे जातो तर राणी समोरून आलेली असते. राणी खूप डिस्टर्ब झालेली असते, कारण आत्ताच मला तिच्या बोलण्यामुळे ती ऑलरेडी परेशान असते. इंद्रा बोलतो की राणी, तू रडतेस? इंद्रा राणीच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्यावेळी राणी म्हणते की नाही. राणी त्याच्या हातात डब्बा देते आणि निघायला सांगते, पण इंद्रा तिला प्रश्न विचारू लागतो. राणी खूप इरिटेट होते आणि बोलते की जा ना, का बोलताय तुम्ही माझ्याशी? मला नाही बोलायचं तुमच्याशी. हे पहा, आपल्यामध्ये आता कुठलंही नातं नाही आहे आणि मला काहीही बोलायचं नाही आहे, बस एवढंच. मला परेशान करू नका आणि मला त्रास देऊ नका. तर त्यावेळी इंद्रा बोलतो की हे बघ राणी, आपल्यामध्ये मैत्रीचं असं नातं आहे. तू सांग ना मला काय झालंय, तुला बुवांची आठवण येते का? हे बघ, मी तुला प्रॉमिस करतो, येत्या 8 दिवसामध्ये मी बुवांना शोधून तुझ्या समोर आणेल. तर आता इंद्राने राणीला असं प्रॉमिस दिलेलं आहे, कारण राणीची अशी अवस्था त्याला पाहवत नाही. इकडे आता इंद्रा जो आहे तो बुवांना शोधण्यासाठी आलेला असतो आणि काही गुंडांनी इंद्राला बेदम मारलेला आहे आणि थोड्याच वेळात राणी ही त्याच्याकडे आलेली आहे आणि राणी त्याला प्रश्न विचारते की सर, हे सगळं कसं काय झालंय, किती लागले तुम्हाला, तुम्ही ठीक आहात ना? तर आता ती सगळं काही त्याच्या जखमा वगैरे रक्त वगैरे पुसू लागते. त्यावेळी इंद्रा बोलतो की राणी, मला सांग, हे जी काही काळजी आहे ती खरी आहे की खोटी आहे? आणि राणी त्याच्याकडेच पाहत राहते. तर आजचा भाग इथे संपतोय. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.